आज आपण काही स्टोनविषयी बऱ्याच लोकांना, बऱ्याच पेशंटला काही शंका असतात, त्याच्याविषयी शॉर्टमध्ये एक डिस्कशन करणार आहोत. त्याच्याविषयी मी थोडी माहिती तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर गजानन चौधरी. मी लोकमान्य हॉस्पिटलमध्ये Uro Surgeon म्हणून कार्यरत आहे. जसं की बरेच पेशंट येतात आणि त्यांचे काही क्वेश्चन असतात, जसं की stone is very commonly seen in the men patients only apart from the females. So ते खरं आहे की स्टोनचे जे कॉमनली आपण मेनमध्ये त्याचे चान्सेस जास्त असतात as compare to the female patient. So दुसरं याला जे कार मेन रिझन आहे ते म्हणजे ते सिडेंटरी लाईफस्टाईल. ओके, कारण की वर्किंग अवर्स आणि ह्या गोष्टी ज्या असतात त्या मेनमध्ये थोडे जास्त असतात, लाईफस्टाईल चेंजेस मेनमध्ये थोडे जास्त असतात. ओके, सो त्याच्यामुळे हे एक रिझन असू शकतं. पण याचं जसं काही मेन रिझन नाही आहे, बट ओव्हरऑल जर आपण बघायला गेलो तर मेनमध्ये फिमेलपेक्षा स्टोन हे जास्त प्रमाणात आढळतात. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की स्टोन झाल्यानंतर प्रत्येक पेशंटला पेन होतच का, असे पण प्रश्न बऱ्याच पेशंटमध्ये निर्माण होतात. तर प्रत्येक स्टोन हा पेन करतोच का, तर तसं काही नाही आहे. कारण की कसं आहे की स्टोन जो तयार होतो तो kidney मध्ये आणि ते kidney च्या मार्गातनं तो लघवीच्या पिशवीत येतो. ओके, सो जेव्हा स्टोन हा kidney मधून लघवीचा मार्गात येतो, म्हणजे ज्याला आपण युरेटर म्हणतो, तिथं जर एखादा स्टोन, त्याची साईज काही असो, तो जर स्टोन अडकला तर तो त्याने लघवी अडकते आणि लघवी अडकल्यामुळे kidney ला सुजन येते आणि मग पेन होतं, बरोबर. सो जे स्टोन लघवीच्या मार्गात अडकतात, ज्याला आपण युरेटर म्हणतो, किंवा जे स्टोन पेल्विसमध्ये अडकतात, अशा कंडिशनमध्येच पेन होतं. बरेच पेशंट असे असतात की त्यांचे स्टोन लार्ज साईजने ग्रो होतात, मोर दॅन वन सेंटीमीटरने kidney मध्ये ग्रो होतात आणि त्यांना पेन पण होत नाही. सो प्रत्येक पेशंटमध्ये पेन होईल असं नाही. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की स्टोनच्या पेशंटमध्ये की आपण प्रत्येक पेशंटला काही पर्टिक्युलर डाएट असतं का, एखादा स्टोनचा पेशंट असेल तर त्याला काही पर्टिक्युलर डाएट असतं का, तर पर्टिक्युलर डाएट असतं, but it depends on the type of the stone. कारण की बऱ्याच प्रकारचे स्टोन्स असतात, कॅल्शियम ऑक्झालेट असतात, सिस्टीन स्टोन असतात, कॅल्शियम फॉस्फेट स्टोन्स असतात. तर प्रत्येकाचं डाएट वेगवेगळं आम्ही ॲडवाईज करत असतो. जसे की ऑक्झालेट स्टोन जे असतात की ज्याच्यात आपण म्हणतो की टोमॅटो वगैरे जर जास्त खाल्ले तर त्याच्यात ऑक्झालेट जास्त असतं, तर अशा पेशंटमध्ये ऑक्झालेटचे स्टोन तयार होण्याचे चान्सेस जास्त असतात. बट बेसिकली जर आपण बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं डायटरी ॲडव्हाइस जे आहे ते म्हणजे की वॉटर इंटेक जास्त असणं. कारण की hardly five to two to five percent stones असे असतात की ज्याच्यात स्टोन विरघळतात. जसं की सिस्टीन stone म्हणतो, त्याच्यासाठी काही टॅबलेट असतात, त्या टॅबलेट त्या सिस्टीन स्टोनवर इफेक्ट असतात आणि ते स्टोन तेव्हा विरघळतात. तर त्याचं थोडं बायोकेमिकल रिझन आहे. ओके, पण बाकीचे जो स्टोन असतात ते जास्त हार्ड असतात आणि असं कुठल्याही गोळ्यांनी किंवा याने ते स्टोन विरघळत नसतात. सो बेसिकली स्टोन पास होण्याचं एकच रिझन असतं, ते म्हणजे फ्लशिंग आउट ॲक्शन. म्हणजे जेवढं तुम्ही जास्त पाणी प्याल तेवढं युरिन तयार होईल आणि ते स्टोन फ्लश आउट होतील. म्हणून डाएट आम्ही काहीतरी प्रिस्क्राईब करतो काही याच्यात पेशंटमध्ये, पण सगळ्यात महत्त्वाचं डायटरी ॲडवाईस आमचं जे असतं ते ते म्हणजे की जास्त वॉटर इंटेक असणं. सो कमीत कमी आम्ही तीन ते साडेतीन लिटर पाणी प्यायला ट्वेंटी फोर आवरमध्ये डेलीमध्ये तेवढं पाणी प्यायला सांगतो. सो हे महत्त्वाचं आहे. सो अजून एक कॉमन गोष्ट अशी आहे की बरेच लोक आता गुगल वगैरे सर्च करतात आणि त्याच्यावर मेन्शन असतं की क्रॅनबेरी ज्यूस वगैरे असं घ्यायला हवं. तर असं काही प्रूफ आहे का की क्रॅनबेरी ज्यूसने स्टोन प्रिव्हेंट होतात किंवा स्टोन पास होतात? तर ॲज असं काही प्रूफ नाही आहे की क्रॅनबेरी ज्यूसने स्टोन पास होतील किंवा डिझॉल्व्ह होतील, बट क्रॅनबेरी ज्यूस हे प्रिव्हेंटिव्ह म्हणून युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन प्रिव्हेन्शनसाठी आपण कॉमनली प्रिस्क्राईब करत असतो. पण ॲज असं काही प्रूफ नाही आहे की एव्हरी पेशंटमध्ये क्रॅनबेरी ज्यूस घ्यायला पाहिजे किंवा नाही असं. अजून एक महत्वाचा प्रश्न लोकांच्या मनात असतो की प्रत्येक स्टोनच्या पेशंटला सर्जरीची गरज असते का? सो सर्जिकल ऑप्शन आपण डिवाइड करतो, जसं की size of the stone, stone burden म्हणजे किती नंबर ऑफ स्टोन आहेत, स्टोन कुठल्या साईटला आहे, म्हणजे kidney मध्ये आहे, युरेटरमध्ये आहे, लघवीच्या पिशवीत आहे, त्याच्यानुसार आणि पेशंटला सिमटम्स किती आहेत याच्यानुसार ट्रीटमेंट ठरवली जाते. कॉमनली जर लघवीच्या मार्गात म्हणजे युरेटरमध्ये जर काही स्टोन अडकले, ओके, जर त्याची साईज पाच एम एम सहा एम एम अशी असेल तर ते स्टोन पास होण्याची शक्यता जास्त असते. तर अशा पेशंटमध्ये आपण कॉन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंट करतो, जसं की काही पेन किलर वगैरे देऊन आपण त्यांना मदत करतो. परंतु एक्झॅक्ट असं प्रत्येक पेशंटला सर्जरी लागेलच असं नाही. काही काही पेशंटमध्ये सर्जरी ते सिमटम्सनुसार डिपेंड असतात. ह्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये ते शेअर करू शकता, त्याचं शंकेचं निरसन नक्कीच केलं जाईल. Thank you.